खटनापूर इमामपूर येथील शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? karanja तालुक्यातील खटनापूर इमामपूर परिसरातील शेतकरी मागील अनेक वर्षापासून शेतात जाण्यासाठी रस्त्याच्या कामाची मागणी करत आहे, परंतु त्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवली जात असल्याने परिसरातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे, या परिसरातील शेतकऱ्यांना शेतात शेतीकाम करण्यासाठी जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. पावसाळ्यात तर चिखलातून चप्पल जोड्या हातात घेऊन जाण्याची वेळ येते. त्यामुळे सदर परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात शेतीकाम करण्यासाठी शेतमजूर जात नाही. शेतकऱ्यांना जादा पैसे देऊन मजुरांना शेतकाम करण्यासाठी घेऊन जावे लागते. अशी अवस्था परिसरातील शेतकऱ्यांची झाली आहे. रस्ता बनवून देण्यासाठी मागील अनेक वर्षापासून निवेदन देण्यात आले, परंतु त्यांच्या निवेदनात विनंती अर्जावर का दुर्लक्ष करण्यात येत आहे या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. लोकप्रतिनिधी असो किंवा शासकीय अधिकारी, अनेकापर्यंत परिसरातील शेतकरी यांनी रस्त्यासाठी मागणी केली आहे. शेतकरी सुखावला पाहिजे अशी हाक देणारे राजकीय पुढाऱ्यांनी तरी लक्ष द्यावे अशी मागणी खटनापूर इमामपूर परिसरातील शेतकरी करत आहे.